नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला 15 वर्षापूर्वीचं एक कागदपत्र, ज्याला आपण डॉक्युमेंट म्हणू, तर त्या डॉक्युमेंटला अपलोड करायचं आहे. आता जे काही 2 नंबरचं कागदपत्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करू शकता आणि जर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले जातात आणि त्याच 4 डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट कोणतंही तुम्हाला 15 वर्षापूर्वीचं पाहिजे आणि ते अपलोड करायचं राहतं. मग प्रश्न आपल्याला हा पडतो की नेमकं कोणती तारीख पाहिजे, म्हणजे हे 15 वर्षाचं कागदपत्र जुनं आहे हे आपल्याला कसं कळणार किंवा आपण कसं ठरवायचं किंवा 15 वर्षाचं कागदपत्र आपण नेमकं ओळखायचं तरी कसं. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणते डॉक्युमेंट असणार आहे जे की 15 वर्षा अगोदरचे असतील आणि एकदम सोप्या पद्धतीने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की हे कागदपत्र 15 वर्षापूर्वीचं आहे की नाही ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. त्याचबरोबर आमचा टेलिग्राम ग्रुप आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे, तिथे जाऊन जॉईन करून ठेवा. ज्या काही लिंक्स आहेत तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जातील. जे काही प्रश्न असतील, काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आहेत ते तुम्हाला तिथे भेटत राहतील. आता डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर 4 डॉक्युमेंट्स तुम्हाला कोणते अपलोड करायचे आहेत? तर 15 वर्षाचे तुम्हाला 4 डॉक्युमेंट्स यामध्ये आहे. पहिलं आहे रेशन कार्ड, दुसरं म्हणजे मतदान कार्ड, तिसरं म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला आणि चौथं म्हणजे जन्माचा दाखला. या 4 डॉक्युमेंटपैकी तुम्हाला कोणतंही एक डॉक्युमेंट 15 वर्षापूर्वीचं असलं पाहिजे तर तुम्ही तिथे अपलोड करू शकता. आता प्रश्न उरतो की 15 वर्षापूर्वीचं कसं ओळखायचं? तर बघा, पहिलं डॉक्युमेंट आहे शाळा सोडल्याचा दाखला. 15 वर्षापूर्वीचा आहे की नाही हे कसं चेक करायचं? सिंपल गोष्ट आहे. 15 वर्षापूर्वी म्हणजे काय, तर शाळा सोडल्याचा दाखला असेल तर त्यावर तुम्ही काही कोणती तारीख बघायची. शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती 3 ते 4 तारखा असतात. पहिली तारीख असते ती म्हणजे तुमची जन्मतारीख असते. दुसरी तारीख असते ती म्हणजे शाळेत प्रवेश घेतला आहे ती तारीख, प्रवेश कधी घेतला आहे हे त्याच्यावरती मेन्शन असतं. तिसरी तारीख असते शाळा कधी सोडली आहे आणि चौथी तारीख असते दाखला कधी काढलेला आहे. तुमचा दाखला तुम्ही कधीही काढलेला असू द्या, तो दाखला चालणार आहे की नाही हे तुमच्या जन्मतारखेवरून ठरणार आहे, कारण त्या दाखल्यावरती त्या शाळेचा शाळा सोडल्याची दाखल्याची तुमची जन्मतारीख असते. आता सरकारला नेमकं काय पाहिजे, तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये 15 वर्ष राहत आहात याचा पुरावा लागतो. तर शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती जन्मतारीख असते, तर जन्मतारीख जर पाहिली आणि ती जन्मतारीख 2004 किंवा 2004च्या अगोदरची असणं हे गरजेचं आहे, कारण त्या अगोदरची जर असेल तर तुम्ही योजनेसाठी पात्र राहता. म्हणजे तुमचं वय हे 20 वर्ष किंवा 20 वर्षापेक्षा जास्त असतं आणि हा 15 वर्षाचा पुरावा सुद्धा म्हणून चालतो. त्यामुळे शाळा सोडल्याचा दाखला इथे चालणार आहे. आता तो शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही कधीही काढलेला असू द्या, त्यावरती जन्मतारीख असेल तर हा तुमचा 15 वर्षाचा पुरावा म्हणून चालून जाईल. आता दुसरं डॉक्युमेंट म्हणजे जन्माचा दाखला. आता ज्यांच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नाही ते जन्माचा दाखला देऊ शकतात. आता जन्माच्या दाखल्याबद्दल बोलायचं झालं तर तुमचा जन्माचा दाखला तुम्ही आता काढलेला असू द्या नाहीतर कधीही काढलेला असू द्या, फक्त जन्मतारीख पाहिजे, ती जन्मतारीख म्हणजे 2004च्या अगोदरची असेल तर तुम्ही जन्माचा दाखला अपलोड करू शकता, कारण दोन्हीही क्रायटेरियामध्ये तुमचा जन्माचा दाखला त्या ठिकाणी बसून जाईल. म्हणजेच 2004च्या अगोदर जर असेल तर तुम्ही या योजनेसाठी वयामध्ये पात्रता सुद्धा बसता आणि हाच तुम्हाला जन्मात रहिवासी दाखला म्हणून सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करता येतो. त्यामध्ये कुठलीही अडचण नाही, तो कधी काढलेला असू द्या. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमचं मतदान कार्ड. आता मतदान कार्ड चालेल का नाही हे कसं ओळखायचं? आता ज्यांनी नवीन डाउनलोड केलेलं असेल तर ते चालणार नाहीये. जे जुनं मतदान कार्ड आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अशा पद्धतीचं जुनं मतदान कार्ड जर असेल तर ते चालणार आहे. त्यावर सुद्धा बॅक साईडला एक तारीख असते, ती तारीख 2009 किंवा 2009च्या अगोदरची पाहिजे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, 2009 किंवा 2009च्या अगोदरची जी काही मतदान कार्ड आहे त्याच्या पाठीमागे किंवा फ्रंट साईडला म्हणजे समोरच्या बाजूला खाली लिहिलेलं असतं की या रोजी तुमचं वय किती आहे, ते सुद्धा आहे. तर तुम्ही ते मतदान कार्ड अपलोड करू शकता. फक्त मतदान कार्ड तुम्ही आता अपडेट वगैरे केलेलं नसलं पाहिजे. जर केलेलं असेल, आता नवीन डाउनलोड केलेलं असेल ते मतदान कार्ड चालणार नाही. आपल्याला 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड लागणार आहे. आता या तीन पैकी कोणतंही कागदपत्र तुमच्याकडे जर नसेल तर चौथं एक डॉक्युमेंट म्हणजे रेशन कार्ड. आता रेशन कार्डमध्ये हे चौथं आणि शेवटचं डॉक्युमेंट. आता रेशन कार्ड चालेल का नाही हे कसं ओळखायचं? आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की आम्ही आत्ता काढलेलं आहे, आत्ता नाव ॲड केलेलं आहे, तर ते जे काही महिलेचं नाव त्यावरती असणं गरजेचं आहे ते 15 वर्षापूर्वीच असायला पाहिजे. जर ते 15 वर्षापूर्वी ॲड केलेलं नाव नसेल तर तुम्ही रेशन कार्ड अपलोड करू शकत नाहीत. 15 वर्षापूर्वी जर त्या महिलेचं नाव असेल तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, इथे एक तारीख असते, त्या तारखेचं 15 वर्षापूर्वीची तारीख असेल म्हणजे 2009 किंवा 2009च्या अगोदरची तारीख असेल तर तुम्ही रेशन कार्ड अपलोड करू शकता. रेशन कार्डचं जे काही तारीख आहे तर ती पहिल्या पानावरती सुद्धा असते आणि शेवटच्या पानावरती सुद्धा असते. ती तारीख पाहायची, 15 वर्षापूर्वीची असेल तर ॲड करू शकता. तिथे दोन्ही ठिकाणी जर जन्मतारीख जर तारीख नसेल तर जिथे नाव ॲड केलेलं आहे महिलेचं तिथे सुद्धा काही ठिकाणी शिक्का आणि तारीख सुद्धा लिहितात की नाव कधी ॲड केलेलं आहे. तर ही तारीख 15 वर्षापूर्वीची पाहिजे तरच तुम्ही रेशन कार्ड अपलोड करू शकता. तुमचे सगळे प्रश्न इथे संपले असतील अशी आशा बाळगतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि 15 वर्षाचं जुनं कागदपत्र कसं ओळखायचं हे तुम्हाला समजलं असेल तर हा व्हिडिओ इतरही मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.